आता नाही मिळालं तर नंतर हे 100% असतंय. जर बघणारे इथं खाली नसतील, बघणारे नेते मंडळी नसतील, बघणारे लोक नसतील, तर तो 100% तो वरचा देव बघणार असतोय. फोटो होता, त्या फोटोला मी पाया पडलो. मला अजूनपर्यंत मॅडम माहित नव्हतं की महापौर मी होईल. नेते मंडळीचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम असणार आहे. त्यामुळे सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. आता सगळ्या साहेबांनी सांगितलं की संधी सगळ्यांना द्या, संधी 100% सगळ्यांना मिळेल. जो निधी आपल्याला आणायचा आहे, 4 वर्ष जो निधी मिळालेला नाही तो निधी आपल्याला खेचून आणायचा आहे. पाण्याचा प्रश्न अतिशय जिव्हाळ्याचा आहे आणि पाण्याच्या प्रश्नावर माझी विनंती आहे, कुणीही कसल्याही पद्धतीचं राजकारण करू नये. कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी आपल्या इथं आलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
प्रशासकीय राज्याची समाप्ती होऊन लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवकांची सत्ता स्थापन होताच गेली 4 वर्षे तोंडावर पट्टी बांधून बसलेले सभागृह पदभार स्वीकारण्याच्या सोहळ्यातच बोलका झाल्याचे चित्र दिसून आले. अभिभाषणाच्या वेळी रंगलेल्या टोलेबाजीने महानगरपालिकेचे नूतन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह जुगलबंदीचा आखाडा ठरला. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या सभागृहात अनेक सत्ताधारी व विरोधी नवागत व वरिष्ठ नगरसेवकांनी आपल्या ठसकेबाज भाषणात महापौर उदय धातुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न केला. या राजकीय भाषणाचे चक्रव्यूह रचले गेले, मात्र हजरजबाबी महापौरांनी आपल्या राजकीय अनुभवाच्या जोरावर हे चक्रव्यूह भेदून अभिभाषणात अगदी संयमाने उत्तर देत अनेकांना चारी मुंड्या चित करून स्वतःला लंबी रेस का खिलाडी आहोत हे दाखवून दिल्याने त्यांच्या या मुत्सद्दीपणाचे कौतुक सभागृहात होत होते. इचलकरंजी महानगरपालिकेची महापौर उपमहापौर निवडणूक बिनविरोध पार पडले. मात्र पहिल्याच भाषणात व्यक्त होताना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लक्ष महापौर उदय धातुंडे यांना करण्यात आले. प्रत्येकाने आपल्या मनोगतात चांगलीच टोलेबाजी केली. प्रारंभी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी नगरसेवक तेलनाडे कुटुंबीय एकत्र महापालिकेत आले त्याचे मार्मिक टिप्पणी करत एकत्र प्रवेशाचे कौतुक करून आवाडे नगरसेवकांवर कटाक्ष करण्याचा प्रयत्न केला.
जे खरोखर ऐतिहासिक सभागृह आहे की या सभागृहात एका कुटुंबातली तिघ जण येण्याचा विक्रम या तेलनाडे कुटुंबियाने केलेला आहे. त्यांचंही मी या सभागृहाच्या वतीनं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि सर्वच तेलनाडे कुटुंबियांचं, म्हणजे दोन भाऊ आणि मला वाटते पती पत्नी आणि एक भाऊ, असं मला वाटते महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण म्हणजे इचलकरंजी महानगरपालिकेत आणि नगरपालिकेत पहिल्यांदाच आपण आलाय. त्यांचंही मी या निमित्तानं अभिनंदन करतो आणि सर्वांना इथून पुढच्या कामात अतिशय चांगलं काम इचलकरंजी नगरीच्या विकासासाठी आपण हातात हात घालून करूया.
त्यानंतर माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी आपण राजकारणात 40शी पार केली असून 25 वर्षे सभागृहात आपण कार्य केले, पण आज मुख्य पदापासून वंचित राहावे लागले याची खंत व्यक्त करत महापौरांनी लवकरात लवकर कमिट्या जाहीर करावी अशी सूचना केली.
मी महापौरांना आणि उपमहापौरांना काय, आता महापौरांना अधिकार आहे, आता तुमचं झालं, तुमचं भागलं, आता सभापती बाकीच्यांचं काय, लय वेळ लावू नका. लगेच आता बसल्याबरोबर लगेच ते आमच्या निवड्या म्हणजे आमच्या म्हणजे जे जे होणार आहे त्यांचं ताबडतोब करा, नाही तर मग आलो या आलोय जरा कामात आहे मग बरोबर आहे काय? त्यामुळे जे स्टँडिंग हे ते आवाज काय करणार, सगळ्यांना मिळायला पाहिजे, सगळी मांडवाच्या खालनं गेलं पाहिजे, त्यासाठी नियोजन करायचं आहे. भविष्यात बांधकाम, पाणीपुरवठा, आरोग्य याचं सुद्धा नियोजन कमिट्या नवीन स्थापन करायचं आहे. जे काय करायचं आहे सगळ्यांना मांडवात खाली घालवण्यासाठी एक दिवस एक सेकंद बी घालवू नका. आता तुम्ही झालाय तर हे अधिकार काढून टाका ना, काय कशाला वाट बघत बसले. ताबडतोब येणार 4 दिवसात ही सगळी सभापती झाली पाहिजे, सगळी झाली पाहिजे. आणि पुढे जरा सिनियर लोकांना त्या त्या पद्धतीने मान सन्मान द्या. आता आज आमची अवस्था अशी की आम्ही मागे जाऊन बसेल, 4-4 5-5 वेळा निवडून यायचं, आमच्याकडं काही पाळी आली. असं काय भविष्यात होऊ नये, काळजी घ्या जरा.
तदनंतर विरोधी पक्ष गटनेते उदयसिंह पाटील यांनी महापौर उदय धातुंडे यांना उद्देशून आणि आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे इशारा करून रवींद्र माने, विठ्ठल चोपडे आणि स्वतः उदयसिंह पाटील हे जांभळे कारंडे यांच्या तालमीतील पट्टे असून राजकीय डाव प्रतिडाव होत राहतील आणि पुढे तुम्हाला कळणार नाही पालिकेत कुणाची सत्ता आहे असा गर्भित इशारा घेत चिमटा काढत महापौरांची फिरकी घेण्याचा प्रयत्न केला.
मला जाता जाता आयुक्त मॅडम एवढंच आपल्याला सांगावं असं वाटतं की तुम्हाला का राजकीय इतिहास इचलकरंजी शहराचा माहीत नसतोय, परंतु आता जे तिन्ही गटनेते आमचे निवडलेले आहेत, रवींद्र माने साहेब शिवसेनेचे आहेत, विठ्ठलरावजी चोपडे साहेब भारतीय जनता पक्षाचे आहेत, मी शिवशाहू विकास आघाडीचे आहे. हे तिन्हीही सन्माननीय मदनरावजी कारंडे साहेब आणि अशोकरावजी जांभळे साहेबांच्या तालमीत तयार झालेले पट्टे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्ता कोणाची आहे हे तुम्हाला देखील आता लगेच कळणार नाही ते, बरोबर आहे ना अध्यक्ष?
या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष टोल्यांचा सर्वांना नौखा खेळाडू वाटणारे महापौर उदय धातुंडे यांनी नोंदी घेतल्या आणि 16 मिनिटाच्या आपल्या अभिभाषणात कधी थेट कधी अप्रत्यक्ष फटकारे मारत सर्वांचीच बोलती बंद केली.
मी एक सर्वसाधारण माणूस आहे, पण मला एवढं माहिती आहे की एवढं 100% माहिती आहे की मी 20 ते 22 वर्ष राजकारण केले. 20 ते 22 वर्ष राजकारण असताना मी एवढं केले की समोरचा एकही माणूस माझ्यापासून दुखावला जाऊ नये.
आपल्या भाषणात कधी कौतुक करत फिरकी टाकली तर काही थेट प्रश्न विचारून चौकार षटकारांनी तुफान फलंदाजी केली. त्यामुळे सभागृहात पहिल्याच भाषणात मॅन ऑफ the match मिळवत महापौर उदय धातुंडे यांनी आपण कच्च्या गुरुचे चेले नाही हे दाखवून देत आपली छाप पाडली. महापौर धातुंडे अभिभाषणात सांगितले, मी सभागृहात येताना 65 नगरसेवकांचा महापौर होणार आहे असे गृहीत धरून आलो होतो. निवडणूक लागली तर 47 नाहीतर 65 जण सोबत असणार हे निश्चित होते आणि आज तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवून 65 जणांनी पाठिंबा दिला. इथून पुढे मी काम करत असताना 65 नगरसेवकांचा महापौर म्हणून काम करेन अशा शब्दात त्यांनी सभागृहाचे मन जिंकून घेतले.
माझ्या तोंडात 2 दिवस हा एकच शब्द आहे की आम्ही म्हणजे 47 आम्ही मानत नाही, मी 65ला 65 मानतो. आणि माझी म्हणजे एक मदन खाडे साहेब असू देत किंवा सतीशजी पाटील असू देत, चव्हाण साहेब असू देत, जे ज्या वहिनी आम्ही आता माघार घेतल्या, मी खरोखर मला एक आधार, एवढा मोठा आधार झाला आहे की थोडी मला शंका होती की मी 47 सोबत काम करायचं की 65 सोबत लोकांच्या सोबत काम करायचं, पण एक तुम्ही हलकं करून टाकलेलं आहे की मला 65 जणांचा सपोर्ट या माध्यमातून मला आपल्याला इथं लागलेला आहे.
महापौर पदावर नाराजी नाट्य रंगले होते. त्या नाराजी नाट्यावरही पडदा टाकत त्यांनी थेट सांगितले, सभागृहात अनेक दिग्गज मंडळी आहेत, त्याचबरोबर या पदाला साजेशी काम करण्यासाठी इच्छुक दमदार तरुण मंडळी पण आहेत. मात्र माझी निवड ही राजकीय नाही तर नशिबाने झालेली आहे. मला हे पद नशिबाने मिळाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे आणि आमदार राहुल आवाडे या सर्वांनी माझी निवड केली आणि नशिबाने मला साथ दिली. यामुळे महापौर होता आले. यापुढे या वरिष्ठ नेत्यांच्या आशीर्वाद आणि सल्ल्यानेच आपण कार्यरत राहू असे ठामपणे सांगितले.
पण असतोय कुणाला नेते मंडळींना सुद्धा कुठं प्रॉब्लेम असतोय की कुणाला आपण उमेदवारी द्यायची. आता माझ्यासोबत जे उमेदवारी आपल्या ह्याच्यामध्ये चव्हाण साहेब आहेत ते बी कॅपेबल आहेत, त्याच्यानंतर बंडा मुळी साहेब आहेत, बोंद्रे साहेब आहेत, आमचे पवार साहेब आहेत, धुत्रे साहेब आहेत, हे तानाजी पवार साहेब आहेत. म्हणजे असं नाही आहे की मीच कॅपेबल आहे म्हणून मला दिलं नाही, माझ्यापेक्षाही हुशार ह्या ह्याच्यामध्ये ह्या मंडळामध्ये या सहित सभासद आहेत. पण कुठं तर कुणाचा काय तर ताळमेळ घालायचा आणि त्यामध्ये येतोय तो मोठा फॅक्टर येतो, तो नशिबाचा येतोय.
नगरसेवक रवी राजपुते यांच्या भाषणाला उत्तर देताना त्यांनी सांगितले, ज्येष्ठतेप्रमाणे प्रत्येकाला संधी दिली जाईल, त्यासाठी वरिष्ठांचा निर्णय उपयुक्त ठरेल.
आता मला रवी राजपूत यांनी साहेबांनी सांगितले तुम्ही काम आत्तापासूनच चालू करा. आत्तापासूनच नाही साहेब, मी 4 ते 5 दिवसापासून आम्ही काम चालू केलं. सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर मी बोललोय, बी सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्यावर बोललोय, कुठं कुठं जायची काय काय. आपण इथं मी आता इथं बसलोय खरं माझी लेटर पॅड छापून तयार आहे, पत्र छापून तयार आहे.
हे जेवढा मला वेळ मिळालेला आहे तेवढा अतिशय प्रामाणिकपणे करतो. तर सगळ्यांना माझी एक विनंती आहे की सगळ्यांनी ह्या गोष्टीसाठी सपोर्ट करा. प्रत्येकाला अपेक्षा आहे, प्रत्येकाचं तुम्ही प्रत्येकजण महापौर आहे, तुम्ही प्रत्येकजण उपमहापौर आहे आणि स्टँडिंग वगैरे जे काय असतील ते आपले नेते असू देत, नेत्यांच्या हातात आपण सोडायचं आहे. आमचे तुम्ही शिवसेनेचे तुम्ही नेता आहात, आमचे राहुल जे आहेत, हाळवणकर जे आहेत, प्रकाशांना आहेत, ते त्यांच्यावर आपण सोडावं असं मला वाटतं. शेवटी तिकडे जर काय नाही झालं तर आम्ही आहेच.
उदयसिंह पाटील यांना थेट सांगितले, गटनेते कुणाचे असले तरी आम्ही महायुतीत एकत्र आहोत आणि एकत्र राहू आणि कोणतंही चुकीचं काम होणार नाही याकडे लक्ष देऊ. जे काम होईल ते लोकहितवादी होईल, सर्व काम पारदर्शक होईल, त्यासाठी सोबत राहा असे आवाहनही केले.
आणि आता सांगितलं की साहेबांनी सांगितलं की आम्ही जर चुकीचं जर असेल, उदय साहेबांनी सांगितलं की त्याला आम्ही विरोध करणार. चुकीचं कुठलंही काम होणार नाही. जे काम होणार आहे हे फक्त लोकहिताचंच काम होणार आहे. इथले जे पत्रकार बंधू जे आहेत ते पत्रकार बंधूंचं सगळं लक्ष आहे, लगेच फोटो काढतात, कॅमेरा लावतात, कोण व्हिडिओ करत असतात. त्यामुळं आपण जे बोलतोय आणि आपण ज्या कुठल्या गोष्टीला विरोध करणार आहे आणि कुठल्या गोष्टी आपण करणार आहे ह्या सगळ्याची पोच पावती आणि हे सगळं टोटल एक शब्द आणि शब्द हे जनतेसमोर जाणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी, आम्ही विरोधातले असू देत किंवा आमच्यातले असू देत, असं तुम्ही आपण समजायचं नाही की सभागृहामध्ये बोललो म्हणजे सगळं झालं असं नाही. हे एक आणि एक शब्द हा बाहेर जाणार आहे, ते जनतेला सुद्धा पटलं पाहिजे. आपण एखादी भूमिका जर घेतली तर ती जनतेला पटली पाहिजे. आपण भूमिका घेत असताना ते असं पाहिजे की बाबा योग्य आहे, नाहीतर ते जनतेपुढे गेल्यानंतर असं नको की नाही हे फक्त त्यांनी सभागृहामध्ये ह्या फक्त गोष्टी बोलल्या आणि जनतेला वेगळं वाटता कामा नये. त्यामुळे ह्याचीही सगळ्यांनी काळजी घ्या. जसं सांगितलं की मी आता साहेबांनी सांगितलं, मदन दराडे साहेबांनी सांगितलं की हे आपलं एक युनिट आहे, 65 जणांचे युनिट आहे, तशाच पद्धतीनं आपण राहावं असं माझी विनंती आहे.
संजय तेलनाडे यांनी मागच्या वेळेस आमच्यावर दुजाभाव करण्यात आला होता, तो दुजाभाव होऊ नये असे सांगितल्यानंतर त्यांनाही सभागृहात सर्वांना समान वागणूक दिली जाईल असे महापौरांनी आपल्या भाषणातून आश्वस्त केले.
मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणूक प्रक्रिया ज्यावेळेला पार पडत होती त्यावेळेमध्ये अनेक ठिकाणी जे जे मोठे मोठे टेंडर देण्यात आलेले होते त्या टेंडरमध्ये जाणीवपूर्वक आम्हाला टार्गेट करण्यात आलेलं होतं. आमची अडवणूक करायचं अशा प्रकारे जे घडलेलं ते इथून पुढच्या काळामध्ये कोणतंही ते काम ते न घडता आपण ज्या वेळेला दालनामध्ये ज्या वेळेला आत येतोय त्यावेळेला इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी एकमुखानं काम करणं हे गरजेचं आहे. नाहीतर तो त्या गटाचा आहे म्हणून त्यांना जाणीवपूर्वक डावलण्यात जे मधल्या काळात जे प्रकार घडला निवडणुकीपूर्वी तो इथून पुढच्या काळामध्ये घडू नये.
त्याचबरोबर त्यांनी नगरसेवक रवींद्र माने यांची फिरकी घेत ते म्हणाले, रवींद्र माने हुकमी नेते आहेत, त्यांची दूरदृष्टी महत्त्वाची असून आम्हाला त्यांची गरज असून तुम्ही एकत्र राहाल अशी आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला तसं काही वाटलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगून तुम्हाला आमच्या सोबत राहणं भाग पाडू असे मिश्किलपणे बोलताच सभागृहात एकच हशा पिकला.
आणि साहेब, आम्ही 43 आहे, त्याच्यानंतर तुमचे 3 आहेत ना, तुमचे 3 आणि 4 47 मिळून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सांभाळू. असं नाही आहे की आता मगाशी मी थोडं काय तर मी ऐकलं की म्हणजे गट अधिकारी काय तर किती यांचे आहेत बघा, त्यांचे आहेत बघा, हे असं काय 100% होणार नाही आहे. शिवसेना 100% आमच्या सोबत आहे, कारण वर आमचे केंद्रामध्ये असू दे किंवा राज्यामध्ये असू दे, ही सत्ता आहे. आणि ज्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली त्यांचं सुद्धा महत्व अतिशय चांगलं आहे. त्यामुळं असं वाटतंय की जे वर्ण जे आलेलं आहे ते खाली सुद्धा इथं पाळावं लागतंय आणि मला खात्री आहे 100% तुम्ही पाळणार आहात आणि असलीच आपली युनिटी राहणार आहे. तुम्हाला कोणीही काहीही कसंही बोलू दे किंवा तुम्ही स्वतः असं काही चुकीचं करणार नाही, आम्हाला 100% माहित आहे. आणि जरी तुमच्या ह्याच्यामध्ये समजा अशा काही जर गोष्टी आल्या तर शेवटी कसं आहे, सगळ्यांनाच निवडून दिलेलं आहे लोकांनी, आम्हालाही दिले तुम्हालाही दिले, कारण आमचेही नेते आहेत तुमचेही नेते आहेत. तुमच्यामध्ये काय तर जर असं काय जर आलं तर आम्ही वरिष्ठांच्याकडे सांगू. शिंदे साहेब आहेत, आमचे सीएम साहेब आहेत, बसून काय तर करतील. त्यामुळे त्यांनी तुम्ही त्याची काळजी करू नका. 100% हे सभागृह अतिशय चांगल्या पद्धतीनं चालणार आहे. आणि
महापौर पुढे म्हणाले, 4 वर्षे सभागृहामध्ये कोणी नव्हते, प्रशासक राजमुळे निधी आला नाही. आता सर्वांनी हातात हात घालून एक दिलाने काम करूया. मी 65 नगरसेवकांचा महापौर समजून काम करत राहणार. तुम्ही सर्वांनी मला साथ द्या आणि इचलकरंजीच्या विकासासाठी आपण एकत्र कटिबद्ध राहू असा विश्वास दिला. एकंदरीत आपल्या पहिल्याच भाषणात आपण अष्टपैलू खेळाडू असून फलंदाजी व गोलंदाजी दर्जेदार असल्याचे सर्वांना महापौर उदय धातुंडे यांनी दाखवून दिले असल्याचे मत सभागृहात अनेकांनी व्यक्त केले.
कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये निधी आणणं आता गरजेचं आहे. आता मी मॅडमकडे असू देत किंवा बाकीच्या अधिकाऱ्यांतून मी माहिती घेतल्या, आता आपल्या पाण्याच्या टाक्या सुद्धा काम चालू आहे, पण त्याला निधी आणणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी आम्हाला ह्या गोष्टीबद्दल सपोर्ट केला पाहिजे. आणि रवी राजपूत यांनी सांगितलं की आम्ही 3-3 4-4 5-5 वेळा आलो. साहेब काय ना काय तर 100% होते. कुठे रवी राजपूत साहेब? एवढं लांब, एवढं सिनियर आहे तुम्ही, पुढे पाहिजे नाही. बघूया बघूया आपण. नाही, तुम्ही सिनियरिटी प्रमाणे मिळेल, काय अडचण नाही. आता आम्ही मागं होतो, मागं पुढे असल्यावर काय प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही तुम्हाला हुडकून काढलं तिथं तुम्हाला बी काय तर होईल. आमचे तानाजी पवार साहेब अतिशय ज्येष्ठ आहेत. आम्ही असं बी समजत होतो की ठीक आहे, ते चांगले आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. उदयसिंग पाटील आहेत, हवे जोरदार काम आहे. मदन कारंडे साहेबांचा काही विषयच नाही आहे. म्हणजे तेलनाडे साहेब वगैरे ते चांगले, आपण सगळेजण चांगले आहात, समजूतदार आहात. मी नवीन आहे असं समजतो, म्हणजे थोडं मी जेवढी माहिती घ्यायची तेवढी घ्यायला लागलो. मला जेवढा काळ मिळणार आहे त्याच्यापेक्षा डबल काळ माझा कसा होईल, रात्र दिवस मी 100% मला कुठलीही कसलीही कामं सांगा तुमच्यासाठी आहे, 24 तास अवेलेबल आहे, रात्र दिवस राबायला तयार आहे. प्रामाणिकपणे सांगतो, आयुष्यामध्ये फक्त प्रामाणिकपणाच ठेवला आहे, रात्र दिवस राबायला तयार आहे. पण कुठेही कशाही ह्याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं की आपण आत एक बोलायला लागलो आणि बाहेर त्याचा मेसेज वेगळा चाललाय, असं काय करायचं नाही. कुठल्याही योजना असू देत, कुठलीही कामं असू देत, पाण्याची योजना असू देत, कुणाचंही कसलंही काय असू देत, सगळ्यांनी एकत्र राहून सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे आणि एकमेकांना सपोर्ट करून आपण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुढे गेलं पाहिजे. ही सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे.